हॅलो गाईज, माझं नाव Suresh Sonkamble. The director and the founder of CodingShika. Last 10 वर्षापासून मी IT इंडस्ट्रीमध्ये काम करतो आणि आतापर्यंत खूप साऱ्या मुलांना ट्रेनिंगसुद्धा दिले. तर मोस्टली मी इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना भरपूर मुलं असतात, ती फ्रेशरसाठी जॉईन केलेलं असतात आणि त्यांना खूप सारे बेसिक टेक्निकल नॉलेज नसतं आणि त्याच्यामुळे मी मेंटॉरशिप पण त्यांना प्रोव्हाइड करतो. म्हणजे पहिल्यापासून टेक्निकल फील्डच्या मुलांना शिकवण्याला मला खूप आवडतं. त्याच्यासाठी मी अगोदरच कंपनीमध्ये असतानाच डोमेन बुक करून ठेवलं होतं, जे तुम्ही आता बघू शकतात की आपली ऑफिशियल वेबसाईट आहे codingshika.com म्हणून. हे आधीच खूप आधीपासून घेतले आणि यूट्यूब चॅनलवर खूप सारे मराठी चॅनल्स आहेत, वेगवेगळ्या नावांनी आहेत, पण ऑफिशियल डोमेन मी ऑलरेडी बाय करून ठेवलेले, त्याच्यामुळे ते माझ्याच नावाने रजिस्टर्ड आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी पण आणि तुमच्यासाठी सुद्धा की खूप सारे वेगवेगळे डोमेन्स आहेत, बट आपलं CodingShika प्रॉपर मराठी वर्ड आहे. codingshika.com भेटणं is good thing to have a codingshika.com domain. ते माझ्या नावाने रजिस्टर आहे. तर मेन सांगायचं असं आहे की मी खूप सारे क्लायंटला ट्रेन केलं आहे, मे बी ते जर्मनचे असतील, पोर्तुगलचे असतील, आतापर्यंत असे खूप साऱ्या मुलांना ट्रेन केलं आहे आणि मी कंपनीसाठी हायरिंग वगैरे पण खूप करत असतो. तर मी हे बघतो की त्यांना फक्त जे खूप सारे चॅनल्स आहेत त्यांना बेसिकच ट्रेनिंग दिलं जाते, एक ॲडव्हान्स लेवलला किंवा इंडस्ट्रीमध्ये काय चालतं याच्याबद्दल त्यांना जास्त गोष्टी माहीत नसतात आणि तो प्रॉब्लेम क्रिएट होऊन जातो. त्याच्यामुळे आपण आता ऑफिशियली काय करतो, मी एक कोडिंग चॅनल पण सुरू करतोय, त्याचं नावसुद्धा तेच असणार आहे ॲज युजल. दुसरं नाव का ठेवायचं, आपलं ऑफिशियल नाव जे आहे तेच. तर मी त्या चॅनलचं नावसुद्धा सेम ठेवलेलं आहे and that is for the CodingShika obviously. आणि नाव पण कोणी घेतलं नाही आजपर्यंत, ते पण एक मेजरली गोष्ट होते, ती एक चांगली गोष्ट आहे. ते नावसुद्धा अजून ॲज युजल आहे, कारण घेऊ शकत नाही कारण डोमेन आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे मी हे पण चॅनल सुरू केले. याच्यावर आपण काही बेसिक गोष्टी नाही शिकणार आहे. It's all about an advance technology. तुम्ही बघू शकता की ॲडव्हान्स प्रोग्रामिंगसाठीच आणि काय काय गोष्टी आपण देणार आहे. तर Real-time Project आहे, Technical HR guidance, resume. आपला मेजरली जो उद्देश आहे तो जॉब गेट करण्यासाठी लागणारे advance technology and tips and preparation for the interviews. ठीक आहे, या गोष्टी मी का सांगू शकतो, कारण जनरली तुम्ही गुगलवर जाऊन माझं नाव जरी टाईप केलं तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी दिसतील जे आतापर्यंत मी काय काय केलं असेल. इवन तुम्ही वेबसाईटला जाऊन जरी बघितलं ना तर just scroll it down, will come to know की आजपर्यंत मी खूप साऱ्या इंजिनिअरिंग कॉलेज असेल, कम्प्युटर सायन्स कॉलेज असेल, मी खूप सारे गेस्ट लेक्चर्स अँड सेमिनार दिलेले आहेत आणि बोलवतासुद्धा मला ॲज अ एक्सटर्नल एक्झामिनरसुद्धा मी गेलेलो आहे बरेचसे कॉलेजमध्ये. ते गुगलला गेले तरी तुम्हाला भरपूर गोष्टी माझ्याबद्दल बघायला भेटतील. सो ऑफिशियली हे आपल्या सगळ्या गोष्टी आहेत. अपार्ट फ्रॉम दिस तुम्ही जर ह्या गोष्टी बघता तर तुम्हाला इथे पहिलीच लिंक भेटेल, that is your Play Store. माझं ऑफिशियल प्ले स्टोअरसुद्धा आहेत आणि खूप सारे 25+ ॲप्लिकेशन मी इथे होस्ट केलेले आहेत आणि 65,000पेक्षा जास्त डाउनलोड्स आहेत. हे फक्त इंडियामध्ये नाही तर 72 कंट्रीजमध्ये डाउनलोडेड असतात, काही पेड ॲप्लिकेशनसुद्धा आहे. ठीक आहे, सो ह्या गोष्टीबद्दल सांगण्याचं मेन रिझन असं आहे की आपण ज्या गोष्टी करतोय ते फक्त ॲज अ फ्रेशर म्हणून नाही, तर हे एक ॲडव्हान्स लेवलचं आपल्याकडे नॉलेज आहे. मी खूप सारे प्रोजेक्ट वगैरे बनवलेले आहेत, ऑफिशियली खूप सारे अपडेटेड गोष्टी आहे. तर मेजर गोष्टी हेच आहे की ह्या सगळ्या टेक्निकल ॲस्पेक्ट आणि हे टॉप लेवलचं जे ॲडव्हान्स लेवलचं नॉलेज आहे, जे तुमच्या करिअरसाठी जास्त इम्पॉर्टन्स आहे, या सगळ्या गोष्टी मी ह्या चॅनलवर घेऊन येणार आहेत. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हाला शेअर करता येईल आणि सबस्क्राईब करून ठेवता येईल, तर सबस्क्राईब करा. तुमचा जेवढा सपोर्ट भेटेल तेवढं आपण ह्या गोष्टी चालू करू शकतो आणि लवकरच मी एक जावा फुल स्टॅकची सिरीज आता स्टार्ट करू शकतो, that is a purely in Marathi language. Okay, so thank you, thank you guys, thank you for watching.